नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आता दुधाला रेट पण 3, 5, 8, 5, 35, 36 रुपये झालेला आहे. त्यामुळे गायींच्या किमतीत काय बदल झालेत का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात मोडनिंब बाजार असेल, सांगोला बाजार, बारामती बाजार. तर तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. चला तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्ट्या असतील, गाभण असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. जर कोणी फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. यूट्यूब चॅनलवरती पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कसं आहे दाताला?
दाताला दोन दात आहे.
दोन दात. किती दिवस टाईम आहे याला?
अजून एक 12 ते 11 ते 12 दिवस आहे.
11-12 दिवस टाईम आहे मित्रांनो. दोन दाती कालवड आहे, बघू शकताय. पॅकचं कालवड आहे, टॉपचं, दोन दाती. काय सांगताय?
सांगा एक दहा सांगतोय, 85 पुढे व्यापार.
85 पुढे दे. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर 90 11 86 33 90.
90 11 86 33 90.
दुसऱ्या येताची 6 दात. किती पिळले पहिल्या रोला?
पहिलं 10-10 लिटर.
पहिल्या रोला 10-10 लिटर पिळले. दुसऱ्या ताल 6 दाती. किती टाईम आहे अजून हिला?
10-12 दिवस गेला अजून.
10-12 दिवस. काय सांगताय?
85,000.
सांगाय 85. द्यायची कशी?
व्यवहाराला बसले कमी जास्त करू.
कमी जास्त होईल. कुठलं गाव?
कोळेगाव.
कोळेगाव. मोबाईल नंबर सांगा की.
9503 91 13 82.
9503 91 13 82. कसा आहे दाताला?
है ना?
दाताला कसा आहे? दाताला कसा आहे?
दोन दात आहे, दोन दात आहे.
दोन दात. पहिला रू दोन दात आहे मित्रांनो. किती टाइम आहे अजून याला?
22 तारीख आहे.
10-12 दिवस टाइम आहे ह्याला. दोन दात आहे.
दोन दात आहे, 22 तारीख आहे उद्या येणार.
किती सांगताय?
हिशोबाने आज शेतकरी आहे माध्यमात.
काय सांगितले? सांगाय 95. द्यायची कशी? हा,
80,000.
80ला. कुठलं गाव? गाव कुठलं? माळुंग. मोबाईल नंबर सांगा की. 99 6000 20 64. बघू शकताय, टॉपचं कालवड आहे.
कसा आहे दाताला?
दाताला आदत आहे.
आदत आहे अजून. किती दिवस टाईम आहे?
10 दिवस आहे.
10 दिवस. मोठ्या मापाचा कालवड आहे मित्रांनो, दाताला आदत आहे. पहिला रोला 20 लिटर पिळेल.
हा, 20 लिटर
काय सांगितले?
140 सांगते.
सांगा 1.40. द्यायची कशी?
1.25च्या आसपास.
1.25च्या आसपास. कुठलं गाव? गाव कुठलं? माळव. मोबाईल नंबर सांगा की.
72 48
7248 92 5002. गाय बघू शकताय, पहिला रो मोठ्या मापाचा कालवड आहे. ही किती वेळात आलाय? दुसऱ्यांदा. दाताला कसे? कडदात. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला 24 लिटर पिळे. टाईम किती येईल? 15 दिवस. पहिल्या रोला 24 लिटर पिळे मित्रांनो, मोठ्या मापाची गाय बघू शकताय. ह्याचं काय सांगितलं?
125 सांगितले.
1.25. कसं होईल याचं फायनल?
1.10च्या आसपास.
1,10,000. 1,10,000 रुपये फायनल. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा. 7248 92 5002. ठीक आहे. किती वेळात आलाय? तिसऱ्या.
तिसऱ्यांदा.
किती दिवस टाईम आहे हिला?
15 दिवस बाकी.
15 दिवस. किती पिळे दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या चाललंय 9-10 9-10.
दुसऱ्या हाताला 9-10 9-10 लिटर पिळे. काय किंमत सांगता येईल?
म्हणजे 75.
सांगाय 75. द्यायची कशी?
65 पर्यंत.
65,000 फायनल. कुठलं गाव?
मोळवली.
मोळोली माळशिरस. मोबाईल नंबर सांगा की.
99 21 59 21 56.
99 21 59 21 56. पहिला रो आहे काय? दोन दात. पहिला रो दोन दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे ह्याला? 20 दिवस. पहिला रो दोन दात, मोठ्या मापास कालवड आहे. 20 दिवस टाइम आहे ह्याला. ह्याचं काय सांगताय? सांगाय 85. कसं द्यायचं फायनल? 70 पर्यंत द्यायचं. 70 पर्यंत द्यायचं आहे. पहिला रोय दोन दात आहे. ही किती वेळात आलाय?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती टाइम आहे अजून हिला? 15 दिवस. किती पिळे दुसऱ्याला?
25 26 24.
25-26 लिटर दुसऱ्या हाताला पिळे. हिचं काय सांगितलं?
95.
सांगाय 95. कसं होईल फायनल?
85 पर्यंत द्यायची.
85 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
99 21
9921592156. किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. दाताला? दाताला संपले. किती टाइम आहे अजून याला? पार्टी आहे का? किती दूध चालू आहे? दूध किती चालू आहे हिला? 13 लिटर दूध चालू आहे. 13 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. पार्टी गाय मोठ्या मापाची. कुठलं गाव? कोल्हापूर. लांब ना आलाय? कधी आलाय? सकाळी आलाय. काय किंमत सांगितली?
45 सांगितलं.
सांगाय 45. काय अपेक्षा फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
40.
40,000ची. 40,000 आणि गाडी भाडं परवडते हो.
आम्हाला पण गाडी भाडं आहे.
मग तीच की. मोबाईल नंबर सांगा की.
84 59
84 59 56 44 57.
44 57.
कसा आहे दाताला?
दोन दात आहे वासरू.
दोन दात. किती दिवस टाईम आहे याला? टाईम किती आहे?
काय मग 23 तारीख आहे, अजून 14-15 दिवस घेऊ.
14-15 दिवस घेईल मित्रांनो. पहिला रो कालवड आहे, मोठ्या मापाचा आहे, बघू शकताय.
कातन जात कोण ब्रीडचं वासरू फक्त चांगल्या गोठ्यातलं वासरू आहे.
ब्रीडचं. किती पिळल पहिला रोला?
पहिल्या पंचवीस पिळलं पाहिजे वासरू, 13 12 13 12 13 पिळलं पाहिजे.
पहिला रोला 20 लिटर प्लस पिळल, मोठ्या मापाचा आहे. काय सांगितली किंमत?
सांगा एकदा 85 ला मागते ती, मी 90 म्हणलं.
85ला मागणी होती, 90,000 रुपये द्यायचा आहे.
थांबा थांबा, काय करायचं
मोबाईल नंबर सांगा एकदा.
90 11 86 33 90.
90 11 86 33 90. काय फरक पडला या दुधा रेटमुळं?
डायरेक्ट अजून गिरायकाला नाही फरक पडला बरं का, पण शेतकरी चांगला माल विकायला बंद झालाय, मालाचा लय शॉर्ट झाला.
होय, चांगलं शेतकरी चांगला माल देईन आहे रेट वाढल्यामुळं.
चांगला माल दे ना घरी ठेवतोय माल.
होय होय
आता ओरिजिनल करायला म्हणलं तर चांगलाच माल घ्यावा लागतो.
होय होय होय. किती वेळ येताजे? किती वेळ येताला आहे?
ही दुसऱ्या
दुसऱ्या येताला. दाताला?
साधा.
सायदाती गाय आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे बघू शकताय. दुसऱ्या वेताला आहे. किती पिळी पहिल्या रोला?
पहिला
हा,
15 15.
30 लिटर पिळी. पहिल्या रोला 30 सांगते ती मालक. 25 लिटर तर पिळले असावं पहिल्या रोला. दुसऱ्या वेताला वेल झाली. काय सांगितली हिचं?
जी 31.
1,30,000. कसं होईल फायनल?
फायनल 1,10.
1,10,000ला. कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. Mobile number?
98 81 83 94 23.
98 81 83 94 23. ठीक आहे. कसा आहे दाताला? दोन दात. किती दिवस टाईम आहे? पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे. दोन दात आहे, 10 दिवस टाईम आहे. काय सांगताय?
85,000.
कितीला दिली? 81,000ला विक्री झालेली आहे गाय. कुठलं गाव? माळशिरस. 81,000ला कालवड दिले. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? चौथ्या. किती पिळी तिसऱ्याला?
11 12.
20-22 लिटर पिळी. किती दिवस टाईम आहे?
8 दिवस टाइम.
8 दिवस. कुठलं गाव? मोहोळ. काय सांगली किंमत? 80,000. फायनल काय होईल? फायनल काय अपेक्षा आहे?
ते 7 5.
60-65ला. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
माझा
हां, 8605 78 41 21. किती वेळ येताजे?
ए कितीला पाहिजे काय? या गिराव जरा जळकू दे की.
किती वेळ येताजे?
तुम्हाला बाईट आपण देतो सगळ्याला लाईक तुम्हाला जास्त मिळाल. थांबा, वेळ तशी आणू आपण. थांबा, वडास वडा.
कसा आहे दाताला?
दाताला आदत आहे भाऊ.
दाताला आदत आहे.
वडास पुढं. हां, आदत वास.
पहिलं रो आदत कालवड आहे मित्रांनो. किती दिवस टाईम आहे याला?
अजून 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस.
हो.
किती पिळेल पहिल्या रोला?
पहिला रो एक साधारण 8-9 8-9 पेल दादा. पेळलं तर 10-10 सुद्धा पेल, पण एक धरून चाला, एक 18 लिटर तर धरून चाला.
कुठलं गाव?
अकलूज.
किती सांगताय?
सांगायला दादा आपण 90,000 रुपये फायनल.
फायनलच 90,000.
90,000 रुपये फायनल.
फायनल 90,000 किंमत सांगितली मित्रांनो, होऊ शकताय. पहिला रुपाडे
पॅच पाना बघा भाऊ. वडास.
90,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
98 90 93 99 57.
98 90 93 99 57. ठीक आहे.
98 90 93 99 57.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक रविवारी सांगोला बाजारातील गाई, म्हैस आणि बैल बाजार व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.